रावसाहेब, रावसाहेब. माझ्या ढवळ्यानी पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी. माझ्या ढवळ्यानी पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
माझ्या ढवळ्यानी पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
घाम गाळून पिकवितो सोनं, काळ्या मातीची राखीतो शान.
घाम गाळून पिकवितो सोनं, काळ्या मातीची राखीतो शान.
दिलं देवानं आम्हाला देणं, शेतीवाडी आयुष्याचं धन. दादा राबुनी आम्ही करीतो चाकरी. दादा दिनरात राबुनी आम्ही करीतो चाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
रोज उन्हात आम्ही हो जळतो, कधी पाण्यातही तळमळतो. दादा भुकेन जीव कळवळतो, कधी घामात रगात गळतो.
पर्वा कष्टाची नाही रे, पोट आमचं हे हातावरी. पर्वा कष्टाची नाही रे, पोट आमचं हे हातावरी. आम्ही जातीचं शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीचं शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
टाळ्या होऊ द्या आमच्या चिमुकल्यांसाठी.
ढवळ्या पवळ्याची खिल्लारी जोडी, सुख दुःखाचा नांगर वडी. गोडी भाकरीला चटणीची, कांदा देईल चव न्यारी. गोडी भाकरीला चटणीची, कांदा देईल चव न्यारी. आम्ही जातीचं शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीचं शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
आम्ही जातीचं शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीचं शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
वा वा वा, धन्यवाद. ते असणारा तो यश होता आणि आदल्या दिवशी आम्ही रंगीत तालीम सुद्धा घेतली होती, तर त्यामध्ये त्याचा आजही व्हिडिओ आहेत. तर हा आमचा परमेश्वरानं म्हणजे यशला हिरावून घेतलेलं आहे आणि त्याचं खऱ्या अर्थानं दुःख असणारं जी वेदना आहे ते त्याच्या आईवडिलांनाच त्याची जाणीव आहे. तर त्याच्या आईवडिलांना या ठिकाणी आम्ही नम्रपणे सांगू इच्छितो की आपल्या दुःखामध्ये आम्ही खरोखर मनापासून तुमच्या सोबत आहोत. पुनश्च एकदा या शेतकरी गीतासाठी आणि त्यांच्या संपूर्ण टीमसाठी आणि जिथूनही यश आपल्याला बघत असेल त्याच्यासाठी देखील जोरदार टाळ्या वाजवाया.
ज्या दिवशी आदल्या दिवशी रंगीत तालीम झाली आणि दुसऱ्या दिवशी यशची दीदी आलेली होती कार्यक्रम बघायला महाशिवरात्रीचा. यश तिला म्हटला होता, "दीदी, तू आमचा कार्यक्रम बघायला आलेली ना आज, पण मी तुला दिसणार नाही." हे वाक्य होतं त्याचं. "तू आमचा कार्यक्रम बघायला येशील, पण मी तुला दिसणार नाही. का? कारण मी वाकलेला असेल आणि माझ्या तोंडाला बैलाचा मुखवटा लावलेला असेल." हे कारण होतं. पण ते वाक्य कसं राहिलं त्याचं, की तुला मी कार्यक्रमात दिसणार नाही. कदाचित त्याला त्याची नियती माहीत असेल आणि म्हणूनच असं बोलून गेला. आणि आज तो आपल्याला कार्यक्रमात खरंच दिसत नाहीये. यश जिथेही असेल तर हा कार्यक्रम म्हणजेच आमचा यशसाठी श्रद्धांजली.